मिठातच पीठ टाकायचं म्हणल्यावर नाही ना शक्य. हा,
हा फक्त हे
आमची विनंती आहे की बाबा तुम्ही या ठिकाणाहून ह्या माणसाला तिकडे घेऊन जा. विस्तार अधिकारी 444 हे फक्त इथं बॅगा भरून यायला येतात, दुसरा काही विषय नाही यांच्या अजेंड्यामध्ये. जनतेचे काम मार्गी लागले पाहिजेत कुठं ना कुठं. आणि अटेंड करा ना, आम्हाला तुमच्यापर्यंत फोन करायची वेळ काय येते? हे पळपुटेपणा का? हा पळपुटेपणा का? आम्ही जर म्हणलो असतो ना आम्ही प्रशासकीय मान्यता घ्यायला आलो, 20,000 रुपये घ्यायला आलो, तर ते संध्याकाळपर्यंत गेले नसते सर, संध्याकाळपर्यंत गेले नसते. पैशाचं काय, त्यांचं दिवसभराचं टार्गेट पूर्ण केलं असेल, आज लवकर गेले निघून बिचारे. सकाळपासून 3दा फोन केला आम्ही त्यांना. विस्तार अधिकाऱ्यांच्या समक्ष इथं त्यांना सांगितलं, त्यांनी नाही उचलला तर परदेशीला त्यांना सांगा. त्यावेळेला ते इथं होते, इथं ऐकून निघून गेलेत ते सर.
मग तक्रार द्यायला आले ते म्हणते जा एक वर्ष काय करत नाही म्हणून.
मुजोरपणा, मुजोर, कोणाचं ऐकायचं नाही, तक्रारी वाचायच्या नाही, फॉर्मॅलिटी करणे चालू आहे. दिन जाओ पैसा आओ. माझी नगराध्यक्ष सोबत रामचंद्र पानवाले 2 मिनिटं बोला. शिव जालना जिल्हा परिषद.
हां सर नमस्कार. काय साहेबाला भेटायला आलो, 2-4 वेळेस सूचना पाठवल्या, निवेदनं दिलेले आहेत. नाही नाही, कार्यालयीन अधिकारी, कार्यालयीन प्रमुख म्हणून एक उत्तरदायित्व आहे ना त्यांचं जनतेला, म्हणजे
बॅग तर इथं दिसायली, माल आहे का काही?
त्यांची पिशवी वगैरे इथंच आहे बघा.
काय आला चाला वाटेल.
दवाखान्याचा बहाणा करून ते इथून निघून गेलेले. आता जवळपास 200-300 कार्यकर्ते आलेले आहेत, महिला आलेले आहेत.
हो साहेब, त्याचं काढतात चौकशीत काय ते.
सगळे. नाही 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 सर, आम्ही सगळे समोपचाराने बोलणारे लोक आहेत.
वर सही झाली, फक्त सही बाकी, पत्र तयार आहे.
असं म्हणजे असं काही धिंगाणा करण्यासाठी किंवा
सही तर अर्ज झाली ना आमची.
हा सही बाकी, पत्र तयार आहे.
बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी कार्यालयात आलेलो नाही आहे. फक्त जनतेचे गाऱ्हाणे घेऊनच इथं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आलेले आहेत सर.
हा ना यार, माझं कसं
त्यांना सांगा सर, आम्ही इथं थांबलेलो आहे.
सही कधी घ्यायला सर?
त्यांना कुठल्या प्रकारची क्षती होणार नाही. आम्ही क्षती करणारे लोक नाहीत, आम्ही अहिंसावादी लोक आहेत,
बोला ना, घरकुलचं कोणी एकदा बोलवा.
त्या मुकेश आडेने मोबाईल बंद करून ठेवला सर.
बाबासाहेबांच्या कायद्याला मानणारे लोक आहेत.
भाऊ भाऊ
आडे गेला घरी.
गेला का?
हम्म.
त्याला ते म्हणा ते सही काढायची राहिली, ती काढी.